मराठीच्या मुद्द्यावर मनसेनं मुंबईतील एका ओटीटी प्लॅटफॉर्म कार्यालयात राडा घातलाय. अधिकाऱ्यांकडून कुठलाही प्रतिसाद न मिळाल्यानं मनसैनिक आक्रमक झाले. क्रिकेटच्या प्रक्षेपणात मराठी समालोचनाच्या समावेशासाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं. क्रिकेटचं समालोचन मराठीतच करण्याच्या लेखी आश्वासनानंतर मनसैनिकांनी आंदोलन थांबवलं. यावेळी maharashtra त मराठीची गळचेपी सहन करणार नसल्याचा इशारा मनसे नेते अमय खोपकरांनी दिलाय. आंदोलनानंतर पोलिसांनी मनसैनिकांना ताब्यातही घेतलेला आहे.
हॉटस्टारवर मराठीमध्ये समालोचन ते लोक सुरू करतायत लवकरच आणि ते सुरू होईल, त्यांच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि मी maharashtraतल्या नव्हे जगातले सर्व मराठी प्रेक्षकांना विनंती करतो की आपण देखील, आम्ही भांडतोय मराठी भाषा दिसावी, आपल्याला ऐकू यावी मॅच बघताना, पण आपण देखील जेव्हा मॅच बघतो आपण मराठी भाषा भाषेचाच वापर करावा.
किती दिवसांची वेळ दिली आहे तिने?
नाही, ते लगेचच सुरू करतील.
असं कधीच झालं नाही आहे आणि असं कधीच होणार नाही की म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही राहता, ज्या ठिकाणी तुम्ही धंदा करता, तिकडे तुम्ही कुठल्याही कुठल्याही भाषेला डावजू शकत नाही आणि शकणारही नाही. त्या अनुषंगानेच मी सांगतोय तुम्हाला की आम्ही चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी मराठी लँग्वेज आमच्या प्लॅनमध्ये अगोदरही होती, पण ती हो हो राईट.
फक्त चॅम्पियन्स नाही, आतापासून.
पण म्हणजे थँकफुली आज आम्ही इथे ह्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही ते करणार आहोत म्हणून.